तर इथं चालू आहे आमच्या आवरावरी. आवरलं का? होय का?
चालू आहे का? बॅग भरली.
भरली का नाही?
भरली पर्स.
मग तुझं झालं का अजय तुझं?
माझं उरकलं.
तर आमचे झाले आवरावरी. आता आम्ही जाणार आहे घरी. आता जवळजवळ 2-4 दिवस झाला आम्ही इथंच होतो सोलापूरमध्ये. मामा याची वाट बघतोय. आता मामा कधी येते ते बघू आपण. हा.
असू दे, लावा.
काय म्हणते?
पावडर लावा म्हणते.
काय असू दे.
लय गोरी नका दिसायला.
असू दे माझ्यापेक्षा.
असू दे, त्याला काय असतं लावायचं त्याला.
लावा पावडर लावा. माझ्यापेक्षा गोरी दिसला पाहिजे.
काय? आजी झालं का? मामाचा सारखा बाप मामाचा फोन येतोय.
बाप मामा फोन येतो गावाकडे या.
गावाकडे या म्हणून. तेच की. मामा आला काय? पिल्यान मामा आलं काय? आलं वय. काय सोडताय, काय करताय पुढची? हा, या काय?
आकाला आणली आहे.
होय.
तिचं ते शिलाई काम करताना का कंबर दुखते ना.
हा, हा.
मला म्हणले गोल फिरणारी खुर्ची आणि एक म्हणली.
होय.
आणली आता. मग आता म्हणलं जाताना घेऊन जाते म्हणलं तुम्ही.
पण ही कसं तुम्ही गाडी बांधून आणली का?
काय इथं मागं बांधली होती, त्या बाबानेच बांधली.
हा.
ते दुकानदारानेच बांधून दिली इथं व्यवस्थित.
त्यांना लय टेक्निकल खतरनाक असतात. एवढ्या दावा बांधतात ते, बारके सुद्धा दावा बांधतात.
ती बांधली, मग तसंच तुमच्या बी गाडीला बांधून द्यायची, तुम्ही घेऊन जावा जाताना.
बर बर. तिला माहिती आहे का?
तिला कुठं माहिती, फक्त एकदा म्हणली होती "हा, मला पाहिजे खुर्ची."
हा. नाही, पण तिला शिलायचे कामाला लागते.
हा, तिला फिरती काय बरं, खुर्ची फिरत नाही.
चल. हा.
ही खुर्ची फिरते, इकडे हालचाल करायची तिला.
चल आत.
अरे वा, खुर्ची आणली काय?
मग काय, फिरते खुर्ची जर.
चला.
जर मी घेतो.
तुझ्या गाडीला बांध आता, घे तुझी गाडी.
काय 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 करायचंय खुर्चीचं?
न्यायची का सासूबाईला घेतली तुझ्या.
होय, सासूबाईला घेतली काय माझ्या?
मग तिचं कंबर दुखते, लय वेळा सांगितलं तिने मला एक पाहिजे खुर्ची गोल फिरणारी.
हा हा हा.
म्हणलं आता आले तर आणावं मग.
होय.
जाताना घेऊन.
माहिती का त्यांना? नाही.
तिला नाही सांगितलं अजून.
नाही.
विचार की तिला.
चला का, आणली वा खुर्ची. जड आहे काय?
वजन आहे तिचं लय.
मग काय?
अरे वा वा, खुर्ची आणली मामाने. मला पाहिजे होती शिवण क्लाससाठी, कंबर दुखत होती आणि लय वेळेस म्हणलं होतं आणि त्याने ह्या वेळेस आलो फिरा इकडे.
हं.
म्हणलं आता आलाय म्हणल्यावर मग आता आणावं जाताना.
हा, बरं झालं आणलं.
हं.
बघ की बसून कसं
बसून बघा की.
बसू का?
कम्फर्टेबल वाटते का बघा बसून.
तो त्यांनी सगळं करतोय वर.
लय वर केले.
तुला का?
नाही, तुझ्या हाईट नुसार वर खाली करता येते, वर दाबायचं बस.
लय वर केले, माझा पाय पोचायला.
आज काय बाबा लॉटरीचं मजा.
पिल्लं दाखव, पिल्लं कर. चल मागे, हा.
हाय का? ओके, फिरून दाखवा.
खाली कर. हा, बस बस.
दाखव बरं.
हाईट नुसार ऍडजस्ट होते.
हा. कर बरं आता, बरोबर कर बरं.
वर होत नाही.
कसं?
होते.
लागतो परत वर
हा उठ बरं, ते पिल्या सांगतो तसं.
थोडं उठवा.
हे नाही काय वरती घ्यायचंय का? होय की वर जातंय की. आता काय मग काय टेन्शनच नाही.
आता काय टेन्शनच नाही.
काय टीव्ही बघायचं म्हणलं इकडे फिरायचं म्हणलं इकडं स्वयंपाकाकडे बघायचं म्हणलं इकडं फिरण्याचं.
हा, थोडं फिरायचं, शिलाई करायची म्हणले की इकडे फिरायचं.
हा हा, टीव्ही बघायचं म्हणलं इकडं.
कोण कस्टमर आले का, कोण आहे असं करायचं.
<laughs>
लगेच टीव्ही बघायची, कस्टमर आले की कोण आहे.
हा हा हा, इथं ही पाटीला
नाही, पण कमरेसाठी चांगलं आहे तुला.
आहे का?
फायबरच्या खुर्चीने
ओके,
हा
कसं लय वेळ बसू शकत नाही फायबरच्या खुर्चीवर,
कम्फर्टेबल आहे का?
हा, पाटीला ही चांगली वाटते.
त्याला आराम भेटतंय, थोडं हालचाल होते.
मग काय गॅप आहे की सर्व आहे की मग काय.
घ्या. आहे की, बरं आहे की.
आता काय करायचं, आता मामाने खुर्ची घेतली, तू घेऊन जायचं घरी.
हा, मी
डोक्यावर.
हा, डोक्यावर घेऊन जायचं.
खुर्चीसाठी रेल्वेने जाते की मग रेल्वेचा डबा
रेल्वे रेल्वे
अरे रेल्वे कुठे आहे तेव्हा ह्या टायमाला आता?
आहे की 2 वाजता.
नाही, 2 वाजले होय. या गाड्यात बघ किती वाजले,
रेल्वे कुठं खुर्ची नेते
बंद आहे
रेल्वे 3 वाजले ते
2:45 वाजलेत.
मग
घड्याळ बंद आहे ते.
बंद आहे.
सागरच्या त्या गाडीला बांधून देते की चांगली.
खरंच काय
सुटीला बसून दाव की कशी वाटते.
गाडीला बांधता येते ना. सुटे बस बरं.
सुट्टी तुझे
आता काय तिला पण शिलाई क्लासच चालू आहे तिचा.
तुला शिकवायचंय म्हणल्यावर तुला बी आलं पाहिजे.
मग दोघीला बी शिकवायचं.
आता काय जाती का नाही वाजाने तुझ्या?
हा, लका हे तुझ्या वजन खाली वजन येते का नाही?
अरे असं काय गोल गोल तू कसं गोल
शहरात फिरू नको, शहरात फिरू नको, शहरात फिरू नको,
कुठे गेला?
हाय तुझ्या महागच आहे.
फिरू नको,
काय कमी करतोय.
आहे का?
फिरू नको.
हा ओके, मस्त पैकी.
ओके का? भारी.
बरे का?
छान आहे.
मोठे मोठे माणूस बस. आता तू तुझी तब्येत कमी आहे.
मम्मीची तब्येत जास्त आहे तुझ्यापेक्षा.
किती बसते ते तरी सुद्धा किती मोठा माणूस बसते ते.
परत तिची तब्येत होणारच आहे आता.
तुझ्या तुझ्या कामातल्या खुर्चीसारखी खुर्ची.
हो, ऑफिस खुर्ची.
ऑफिसला खुर्ची.
ऑफिस खुर्ची.
मग आता तुमचं बी ऑफिसच आहे की.
मग काय,
आमचं बी ऑफिस आहे. ऑफिसला नाही ठीक आहे एडिटिंग करायला.
चला पुढची तयारी करू, आवरावरी. चला, हे जायचंय का नाही? इष्टी बिष्टी गवन का नाही? अजय चल की.
हा. चला चला
चल.
बाबू मामाचा फोन येतोय.
पिशव्या भरते आणि
मग काय,
हे करायचं की ते तुमचं साडी हे त्याला आणलं.
उरका, पाऊस येईन आपल्याला.
हा, साडी पण आणली का तिला?
हा, आणली की साडी आणली.
अरे वा, काय खरंच नाही मग.
साडी ती वटी भरायची, साडी घाला की ते.
तुला खुर्ची याला साडी
मग काय,
लोंढे परिवार खुश झाला.
टावेल टोपी.
मग काय.
हा.
तुला तुला खुर्ची, तिला साडी, कपडे ह्यांना.
हा मग काय, लोंढे परिवार खुश झाला.
बरं घ्या टाकून
चला घ्या, ए ते जान चल.
मग तिचा ती बाप आहे त्याच,
आणा मग
हम्म.
तिचा बाप आहे, मग ती लाड
घे.
हो,
करतो लेकीचा.
हा
लेक बी आहे आणि बाची बी आहे त्याची.
लय माया करायची तिची.
मग काय,
मग काय,
लेक बी आहे आणि बाची बी आहे.
कशी हसती खुदू खुदू खुदू.
मग आता
रुसती पण हा
हा
हसायला लागली.
तिला ते
रुसती भाची तुमची
रुसती पण रुसत जाऊ नको.
थोडी थोडी लुसती.
थोडी थोडी रुसती.
तिला
वाव.
खुर्ची घे थोडं माग.
बसायला टाक की.
पिल्याचं आणि दोघाचं लय भारी जमते.
मग बहीण भावाचं आहे त्यांचे.
तिला
चल.
घ्या घ्या पटकन. उठ मम्मी, दाखव दे.
टाक करायला.
टाका.
चला आम्ही पुढची तयारी करतो, तुम्हाला पुढचा ब्लॉग नक्की दाखवतो, आहे का नाही?
येस, आता वटी वगैरे भरते ना आणि मग निघायचं.
साडी घालायची.
अच्छा, साडी घाल की आता आणली तर मग म्हणलं
साडी घालायची का?
आणले तर साडी.
छत्रीने घेतल्यावर टाकून मामी छत्रीने.
हा
छाता छाता.
तुला असं वाटत असेल घरी जावं आणि पटक्यास एखादा काहीतरी शिवावा त्याच्या.
शिवावा हा.
हा
खुर्ची बसून
बस.
खुर्ची बसून
आणि मेन म्हणजे मला ह्याचं नवरीचं ब्लाऊज आले तर शिवायला डिझाईनचं,
खुर्ची बसून शिवावा.
मग
हा, मग काय आता.
त्यामुळे कवा खुर्ची घेऊन जाईन घरी शिवण झालंय.
काय आता काय.
नुसती बसून झालंय.
चल घे सुटे घे.
ते हळद कुंकू दे की.
बसा.
ते
हाय किती काय?
टोपे डोक्यावर ठेवा काय अहो किती
मला एक काय तर
थांबा.
बाग आहे ठेवा.
चला आता ह्यांचं काय काय म्हणतात त्याला,
आहे का टोपे? टोपी दे त्यांना.
हा
काय करायचं? माझी ओटी भरायची आणि तुमचं काय करायचं?
ह्यांना टावेल हे.
टावेल टोपी,
हा
बागाचा टाईल.
बागायतदार टावेल टोपी. हो का साडी बघा कसली भारी.
साडी.
मामा किती दुकानात हिंडलात ह्या साडीसाठी?
दोन चार इंस्टाग्रामची साडी आहे ती.
इंस्टाग्राम फेमस साडी बघा ही.
फेमस साडी. हा, इंस्टाग्रामची फेमस साडी आहे.
हा का हे बघ.
तुम्हाला आता रील हे काढायला लागतात ना, म्हणून घेतली ती तशी.
हा
हा.
जरा
हा का हा का
मामाला पण
लोक कुठं आहे?
<laughs> कुठनं आली?
लग्नात लग्नात
कुणाच घेतली होती लग्नात?
कोणाच्या?
तुमच्या लग्नात त्यालाच
होय
मी लावायचं का तो लावायचं?
घेतली होती तुमच्या लग्नात.
का म्हणलं मामाच्याच लग्नात ते.
मामाच्या नाही, तुमच्या लग्नात घेतली.
होय <laughs>
मामाच्या लग्नात राहिले असेल का शाने?
होय पिल्या, तू होता ना पप्पाच्या लग्नात?
जाताना खोबरेल तेल द्या बरं का, आपलं ते नवरत्न तेल द्या.
होता होता होता, मी बघितलं होता तू.
थांब थांब थांब, हे राहिले,
त्याला बरं होतं.
काय
हे राहिले ते.
हे राहिलं की बागायतदार आहे,
बागायतदार आहे.
काय
बागायतदार, आता बागायतदार होणार आहे आम्ही.
बागायतदार होणार आहे आता, बागायतदार होणार.
म्हणायचं आता तुम्ही
वाचा की बागाय
काय म्हणायचं त्याला?
काय काय म्हणायचं?
बागायतदार राम राम म्हणा,
राम राम राम
राम राम.
राम राम म्हणा.
राम.
हा इकडे बघा फोटो काढते.
बरं हा
असं
तर कसं केलं हिने?
नाही बरोबर झालं आता.
दिसतंय.
वाकडं केलंय.
थांबा हा माग सरते. हा इकडे बघा, स्माईल.
हा झालं.
ते जरी मागे मागे पुष्पाचं केलं.
ओके नाही
बरं तुझी वटी
त्यांनी जरी घातली तशी मोहर मागे केली.
मोर आहे, मोर आहे.
माझी वटी.
मग काय, आता आम्ही घेतो खुर्ची बांधून. सुटी तवर साडी नेसली तवर आम्ही घेतो खुर्ची. मग घेऊ खुर्ची आपण बांधून. जड आहे मारण्याची खुर्ची. हा
ढकल, चल ये.
उच ढकल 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 गाडी, ढकल गाडी. उचल आता, उचल उचल उचल, जाऊ दे पलीकडे. मस्तपैकी ओटी भरायचं.
डोक्यावर वजं खाली आणायचं. कधी डोक्याला लावायचं तांदूळ आणि खाली आणायचं आणि वाटीत टाकायचं आणि तसं खाली टाकायचं. रातच्या बायाला उलटच केलं तर गुडघ्याकडूनच वर न्यायचं.
होय,
हा. असं ध्यानात राहतं. हा, म्हणून सांगितलं, रात्री सांगितलं.
हास
सांगायचं
वरनं खाली यायचं.
हास थोडी थोडी हास.
आज नाही तर तांदूळ आहे.
तांदूळ इथे हास.
असं व्हायचं.
आणि काय
पिसावर नको ठेवते ते पांढरा होता वर तांदूळ तसंच पिसावर दे. दे पिसावर. थोडं टाकायचं ते रिण असतं.
थोडं टाकायचं परत माघारी लवकर यायचं ना.
राहू दे आता. आता पुन्हा पुन्हा वाटी कोणी भरलं तर थोडं टाकायचं, चार
हा
थोडं टाकायचं,
तांदूळ टाकायचं.
थोडं टाकायचं.
4-5 तांदूळ टाकायचे. 4-5 तांदूळ टाकले ना तर म्हणतात की लवकर रिटर्न माघारी.
हा.
पड पाया उठ.
असं बी असतं का?
काय
आजीचे पड फक्त.
आजीच्या पुढे
हळदी काढ की.
नीट धरते गुळगुळीत लुगडं आहे.
नीट.
सीता सावित्रा सोन्याचं तुडवले अष्टपुत्र स्वाभागी बाबा.
तिथल्या तिथंच लय वळती रे गारकन. पिल्याच्या पडचीन पिल्या पुढं बघ, मम्मीच्या पड.
साडी लय पळायला लागली कुणीकडे. बस आहे काय साडी झाली?
ती कंबर जड आहे. त्यावर खाली ओढ.
हा.
बाहेर का वारं कुठून खिडकी उघडी ठेवली का त्यांची?
खिडकी उघडी ठेवली की
कवाडा आपटते तिला बघ ना वाऱ्याने.
बाहेर दिसते साडी इकडं टर्न टर्न.
जाते दत्ताच्या पाया पडून ये.
दत्त महाराजांच्या पाया पडून.
दत्त महाराजांच्या पाया पडून.
तर खुर्ची बी बांधली आम्ही मस्तपैकी. आता साडीचे ओटी भरणी बी झाली स्वीटीची. कुठे गेली?
चला राहिलं ना मग काय?
राहिले का बघ, काय राहिलं असलं तर. पिल्याचा फोटो भारी दिसतोय. ही पिल्या ओटी वगैरे भरून झालं मस्तपैकी. देवाच्या पाया वगैरे पडणं झालं, सगळ्यांच्या पाया पडलं. आता जाऊया आपण घरी. आता कोण कोण कसं ह्यांना आता एसटीनेच लावायला लागेल मामा.
ह्यांना एसटीनेच घालवायचं.
सरकारी गाडी आपली.
आम्ही दोघी एसटी येतो.
ती का एसटीने या
तिला खुर्ची बसून.
स्वीट्या
खुर्चीमुळे बसता येत नाही गाडीवर.
हा. ते बी
मामे.
हो का जाऊ
एसटीने येऊ आम्ही.
हा ती का बी एसटीने.
सामान.
सरकारी गाडी लाल परी.
मोबाईल पुन्हा जाईल बाहेर.
कुठला तुमचंच असन?
नाही, माझा खिशात आहे.
पिलून ठेवलं असेल माझं.
शौर्याचा आहे वाटतं.
नाही मामीच. तुझा मोबाईल घेतला का मम्मी?
हाय पण.
तुझा आजी तुझा मोबाईल?
माझं टाकलं पिशवी.
हा दोन आजच्या आजी दोन दोन मोबाईल वापरते.
दोन आहेत मला मोबाईल. दोन मोबाईल, ह्या कानाला एक लावते, ह्या कानाला एक लावते.
मग
दोन मोबाईल आहेत मला.
दोन दोन सगळं आहे.
चला जाऊया मग. चला चला चला.
एक सोमाचा, एक बापूचा.
हा जाऊया. दोन दोन मामाच खुर्ची बांधल्या आणि मस्त बी पॅक. त्यांना मग घेऊ आपण रिक्षाने जाऊ.
आता एकच गाडी, तुझी गाडी नाही.
एकच गाडी आता एका गाडी माझ्या गाडीत तर कोणच येणार नाही त्यापेक्षा. अशी खुर्ची बांधली पॅक मस्तपैकी. चला व्हिडिओला करतोय तर एंड. चला व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच प्रेम करत राहा.
आम्हाला ते टाकायचं इष्ट.
चला Bye bye.